दाखवते, ऐका. परडेशिंगाची अनुसया माता दर्शन देशील का? परडेशिंगाची अनुसया माता दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? हाती घेऊन तांब्याचं भांड आंघोळ करशील का? हाती घेऊन तांब्याचं भरण आंघोळ करशील का? हाती घेऊन तांब्याचं भरण आंघोळ करशील का? परडेश्वराची अनुसया माता दर्शन देशील का? आंघोळ करशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? हाती घेऊन हळदी कुंकू मळवट भरशील का? हाती घेऊन हळदी कुंकू मळवट भरशील का? परडेश्वराची अनुसया माता दर्शन देशील का? परडेश्वराची अनुसया माता दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? हाती घेऊन फुलाचा हार गळ्यात घालशील का? हाती घेऊन फुलाचा हार गळ्यात घालशील का? परडेश्वराची अनुसया माता दर्शन देशील का? परडेश्वराची अनुसया माता दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? हाती घेऊन आरतीचं ताट आरती घेशील का? हाती घेऊन आरतीचं ताट आरती घेशील का? परडेश्वराची अनुसया माता दर्शन देशील का? परडेश्वराची अनुसया माता दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? परडेश्वराची अनुसया माता दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? परडेश्वराची अनुसया माता दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला स्वप्नात येशील का? परडेश्वराची अनुसया माता दर्शन देशील का? धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन बी दाबा. कसं वाटलं ते पण सांगा.